रायगडच्या पेणमध्ये गणेशोत्सवासाठी गणपती कारखान्यात मूर्तिकारांची लगबग वाढलेली पाहायला मिळत आहे. तालुक्यातील सर्वच कला केंद्रावर गणेशाच्या मूर्तीला शेवटचा रंगकाम करताना गणेश मूर्तिकार मग्न झालेले पाहायला मिळत आहेत. अशातच पेण येथून 20 ते 40 हजार मूर्ती या परदेशात जातात, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 लाखाहून अधिक मूर्ती पेणमधून वेगवेगळ्या जिल्ह्यात पाठवल्या जातात. पेणच्या गणेश मूर्तींना भौगोलिक नामांकन मिळाल्याने व्यवसायाला आणखी चालना मिळालेली आहे. पेणच्या गणेश मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे सुबक आखणी, आकर्षक रंगकाम, डायमंड वर्क, खराखुरा धोतर, शेला आणि फेटा अशा जिवंतपणा असणाऱ्या गणेश मूर्तीच्या कलेला जागतिक स्तरावर स्थान मिळालेले आहे. या गणेश मूर्तींना America, Australia, Japan, Canada, Dubai, Thailand, West Indies आदी देशात मोठी मागणी वाढलेली आहे. परदेशातील ग्राहकांना गणेशोत्सवापूर्वी मूर्ती मिळावी यासाठी एप्रिल मे पासूनच गणेश मूर्ती पाठवण्याची सुरुवात कारखानदार करीत आहेत. पेण, जोहे, अमरापूर, तांबडशेत, शिर्की, बोरी, वडखळ, आंबेघर, कासारळी, गुरवाळी, फणसडोंगरी, उत्कर्षनगर, कोंबडपाडा, कौंडाळतले या ठिकाणी अनेक छोटे मोठे गणपती कारखाने आहेत. यामध्ये हजारो मूर्तिकार कारागीर आपला उदरनिर्वाह करीत आहेत. पाहूया Rang Marathi चॅनलने घेतलेला हा खास आढावा.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा गणपतीचे 10 दिवसाचे गणपती विसर्जन झाल्यानंतर जे साखर चौथीचे गणपती येतात त्या दिवशी आपला मुहूर्त असतो आणि आमच्या गणेश कला केंद्राचा तर खूप त्या दिवशी खूप मोठा उत्सव असल्यासारखा आम्ही साजरा करतो. आणि त्यानंतर जी आमची गणपती बनवायची, मूर्ती बनवायची जी सुरुवात होते ती अगदी शेवटच्या दिवसापर्यंत, म्हणजे ज्या दिवशी गणपती बसतो त्या दिवसाच्या अगदी 12-2 वाजेपर्यंत सुद्धा गणपतीच्या मूर्ती बनवण्याचं काम चालू असतं. कारण का ऑर्डर प्रमाणे मूर्ती देणं हे आम्हाला खूप महत्वाचं असतं. कारण का प्रत्येकाने आपल्या चॉईसनी मूर्ती चॉईस केलेली असते, मनापासनं एक देवाची मूर्ती आपल्याकडे येणार असते, त्याच्या भाव असतात प्रत्येकाचे. त्याच्यामुळे प्रत्येक कस्टमरला जशी हवी आहे तशी मूर्ती बनवून देण्याचं काम जे आहे ते आमच्या गणेश कला केंद्रामध्ये केलं जातं. आणि हे शेवटचे 15 दिवस म्हणजे खूप आमच्यासाठी महत्वाचे असतात, कारण का वर्षभर काम केलेलं असतं. आमच्या कारखान्यात जर बघायला गेलात तर जास्तीत जास्त महिला वर्ग आमच्याकडे काम करतोय आणि मुलांचा पण भरपूर मुलंही काम करतायत. पण आमच्या ज्या महिला आहेत त्या फक्त गणपतीला रंग देण्याचं काम नाहीच, तर तुम्ही बघायला गेलात तर डोळे पेंटिंगचं काम आहे किंवा आत्ताचं जे फॅशन आहे, जे ट्रेंड आहे की गणपतीला केस लावणं, गणपती बाप्पाला केस लावणं किंवा धोतर मूर्ती म्हणजे धोतर लावणं किंवा शेला फेटा लावणं, हे काम सुद्धा आमच्या महिला वर्ग सध्या करत आहेत. तर जे शेवटचे 15 दिवस असतात ते खूप गणेश कला केंद्रामध्येच नाही तर पेण तालुक्यातील जेवढे कारखानदार आहेत त्यांच्याकडे एवढीच गडबड चालू असते की प्रत्येक कस्टमरला ऑर्डर प्रमाणे गणपतीच्या मूर्ती देणं जी गडबड चालू असते तीच आमच्या सुद्धा कारखान्यात आहे.
बरं, वर्षभर आपण.